शिवसेना ठाकरे गटाचे एसटी भाडेवाढ विरोधात बसस्थानक येथे आंदोलन. एसटी महामंडळाने पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे, त्या विरोधात ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाच्या वतीने बस स्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यवर्ती बस स्थानकात आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. Bureau report S B N Marathi,
या सरकारला भाडेवाढ रद्द करायला भाग पडतो.
उद्या राज्यभरात हे आंदोलन असणार आहे का?
बिलकुल, आज मराठवाड्यात आहे, उद्या राज्यभरात हेच आंदोलन होणार आहे. आज मराठवाड्यात मराठवाड्याने याच्यात पुढाकार घेतलेला आहे आणि उद्या राज्यभरात हे आंदोलन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलेलं आहे.
भाडेवाढ कमी होण्यासंदर्भात काही भूमिका पत्र देणार आहात का?
दादा, पंधरा टक्के भाववाढ का अन्यायकारक वाटतं तुम्हाला? पंधरा टक्के भाववाढ अन्यायकारक का वाटतं?
काही मागणी आहे का?
पंधरा टक्के भाववाढ.
हे पहा, पंधरा टक्के भाववाढ भाडेवाढ ही अतिशय एकाच फटक्यात पंधरा टक्के भाडेवाढ कधी होत नसते. दोन पाच टक्के पण एसटी सांगते ना प्रॉफिट मध्ये. आज बाकीच्या ठिकाणी द्यायला सरकार वेगवेगळ्या ठिकाणी वाटतंय, वेगवेगळ्या पद्धतीने प्रलोभन दाखवतोय आणि मग एसटी साठी का सर्वसामान्य माणूसच एसटी न प्रवेश करतो, प्रवास करतो ना. त्याच्यात काय मोठे उद्योजक प्रवास करतात, मोठे अधिकारी प्रवास करतात, सर्वसामान्य माणूस या एसटी न प्रवास करतो आणि म्हणून त्याला भाडेवाढ त्याला सोसणारी नाहीये आणि म्हणून ही भाडेवाढ रद्द केली पाहिजे. आज बाकीच्या योजना, बाकीचा वायफळ खर्च तुम्ही करताय, जाहिरातीवर खर्च करताय, वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करता. मला असं वाटतं एसटीची भाडेवाढ रद्द करणं हे योग्य होईल, नाही तर ही सर्वसामान्य प्रवासावर प्रवाशावर अन्याय.
त्यांच्या त्यांच्यातच ताळमेळ नाही आहे या सगळ्या बाबत. थोडी भाडेवाढ
दुसरा यातला
हे
वाढली.
मुद्दा जो आहे.
पहा, हेच मी माननीय परिवहन मंत्र्यांचं वक्तव्य ऐकलं, त्यांनी सांगितलं की मलाच माहिती नाही भाडेवाढ कोणी केली. मग ताळमेळ सरकारमध्येच नाहीये.
Chhatrapati Sambhajinagar.